बघा ओमने पण आणलंय हिच्या मध्यस्थानी.
एवढा लंबा आहे.
ओमने नवीन शोध लावलाय आमच्या फुग्यामध्ये.
ये पर का आली ये मतलब मा.
हा, चांगलं काम केलेल्या माणसाचं चांगलं काम कोणीच बघत नाही. पटकन घे.
ये बाई.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? चला, मजेतच असावं माणसाने, मजेतच राहावं. माणूस मजेत असला तर सगळ्या गोष्टी मजेशीर होतात आणि आनंदही निर्माण होतो मनात. तर चला मग आमचा ब्लॉग आज स्टार्ट करतो. ही पण मस्त आता बसली आहे आरामशीर, आंघोळ झाली आहे, पण ओमला मी दाखवू शकत नाही, नंगा पुंगा माणूस आमचा. आणि रास्ता अजून पण बुरसायला जे त्याची काय आंघोळ होणार नाही. आठ आता वाजले पावणे दहा, पावणे दहा वाजेपर्यंत आंघोळ करत नाही, म्हणजे आज कॉलेज नसल्यामुळे असं करतो. आम्ही मायलेखा घेतो मस्त चहा. चहा आली आमच्यासाठी. आता घरी बसून मी चहा पिऊ शकतो.
मी चहा प्यायला. काका एक चीज दाखवले ना या.
काय रे मामा,
सूर्याकडे पहा तुम्ही, सूर्य दिसतोय का तुम्हाला? सूर्याकडे पहा, नाही दिसत आहे ना, फुग्यातून पहा, फुग्यातून दाखव, फुग्यातून दाखव ना. इकडे या.
काय दिसतंय? अरे वा, ओमने नवीन शोध लावलाय आमच्या फुग्यामधून. म्हणजे असा सूर्य जर बघितला तर आपल्याला दिसत नाही, पण फुग्यामधून बघितल्यानंतर एकदम क्लिअर दिसतोय बघा. कसं समजलं रे?
माहिती. मी काय म्हणते?
काय सांगलं होतं?
ते ठेवायचं बरे.
तेव्हा जाईन राजा, तू पटापट काम करत जा ना बे.
कैची तिकडे गेले रे, कैची हा. आले, आले, सोड.
काय काय त्याच्यात असं ठेवलं?
असं बारा पुस्तकां भरून ठेवलं मग खालीच राहावं.
काम करतो आता मी नाश्ता. बघा स्वस्तिक काढायला घेतला म्हणजे मस्त एकदम पानावर आंब्याची पानं आहेत. घरी जायचंय मग तुला?
नाही, मम्मीचं डॉक्युमेंट पाठवायला सांगतो.
मग काय जे
शिष्यवृत्तीचं काम करीतो इथून इथून काम.
आईला सांगतो डॉक्युमेंट.
काय म्हणते?
ये पर का आली ये मतलब माय.
घेत नाही ते वायपर खायला.
बटाटे के पर का आली ये मतलब माय तेजू.
राजा आले बघा ते वेफर खायला आईने बोलवलं होता. हा,
भांडी कसं धुती? मोबाईल हा राज दिवसभर मोबाईल वापरते.
तू अभ्यास करतो आता व्हिडिओ कोणीच घेणार नाही ना बाई.
कॉलेज नाही.
पण तू मोबाईल जा पाहिजे तर तुला सगळे बोलतील. हा नियम आहे. चांगलं काम केलेल्या माणसाचं चांगलं काम कोणीच बघत नाही, परंतु जर माणूस जर थोडंसं वाईट काम करायला लागला की सगळे लोक त्याच्याकडे पाहतात. कामा बरोबर की नाही? मा माझ्या उपास नाही आहे, मला फक्त शेंगांचा वास आला म्हणून मी शेंगा खायला आलो. त्या उपास आहे का रे?
हा.
कोणता उपास पकडतो तू?
सोमवार. हा.
हा, काय
नको आणू. काला साप टाकली
काय तांदूळ मा
साप टाकली पाहिजे.
काय खातोय तू आता?
चांगली चांगली.
चांगलं घातलं खाणार. लागले आंबे.
एक बी आंबा दिसत नाही.
रवीच्या घराकडे आम्ही चाललोय. रवीच्या घराच्या मागे त्याचा आंब्याचं झाड आहे, तिथं आंबे लागलेत म्हणतो ओम. तर बघू बरं किती आंबे लागलेत. तर आम्ही बघितले आंब लागलेत काय ना. बघा हे बघा, ही दिसली का? एक नंबर. कसा आहे, केवढा आहे?
आणि इकडे झालं हे करायला.
लाल असा झाड आहे, लाल जरद आहे.
हा हा आप्पाला साप दिसला, आप्पा येडा बनवतो नुसता.
पहिनाला आपला बघता बघता
हा हा
एवढा लंबा आहे, एवढा लंबा आहे.
ते लाकूड बाना केवढं पडलं, बरं झालं गाडीवर पडलं नाही. ते बा लाकूड.
का पडे ना.
हे बघा, आमच्या गाडीच्या बाजूला एक लाकूड पकडलंय. मी त्या दिवशी दाखवलं होतं बघा, तेच लाकूड तिथून पडलंय. बाई आता काय धरून ठेवले कपडे? हा
लाकूड पडेल ना ते.
गाडीवर पडणार नाही तू.
खायला खेळायला.
हा कोणाच्या घरी? रवीच्या घरी. दिवसभर तू त्याच्या घरी मुक्काम ठेवलाय का तुझा?
हम्म
हा लाकडांवर चढू नको मा तू, तू ऐकतच नाही बा. त्या रवीच्या घरी मुक्काम आहे का तुझा? जेवला मिवला होता का नाही तिथं?
हम्म
बायको बायकोचं घर आहे, बायकोचं घर आहे.
काय खाल्लं होतं? हा नाही असं नाही. काय रे ओमा, जेवला होता का नाही तिथं? हा
पप्पा
हा
ते पक्के पाहिजे.
बोल बोल.
बाबा घास माझा फुगा घेतला.
कशाला घेतो त्याचा फुगा?
काही घेतलं नाही. ब्लॉक कट करा. का घेतला? आताच तर घेतला. सूर्य पाहू ते फक्त.
दिसतं का बघू दे ना त्याला इकडं.
बघू तरी एकदा लगेच घे ना.
ते राज, मी आणि ओम इथं ट्रेनचा नवीन पूल तयार करायला घेतला आहे तो बघायला.
बोल ना.
चला मी तुम्हाला पण दाखवतो वसईमध्ये नवीन ट्रेन चालू होते.
हा ना, तिथीनुसार.
ॲक्च्युली आम्ही आलो होतो रेल्वेचा ब्रिज बघण्यासाठी, परंतु आमच्या ओमला बघायचं होतं मिठागर. मिठागर, त्यामुळे आता मी ओमला घेऊन चाललोय मिठागर बघाय. तर आज तुम्हाला मिठागर दाखवतो आमच्या म्हणजे आम्ही वसईमध्ये राहतो, तर वसईमध्ये मिठागरचे भरपूर असे शेतं आहेत. इथं काही दिसत नाहीत पण पुढे आहेत, मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघा मीठ कसं तयार होतं, म्हणजे कसे ते लोक मिठाचं शेती करतात इथं, ती तुम्हाला. आणि बघा पूर्ण व्हिडिओ. वसईच्या मध्यस्थानी असं हे ठिकाण आहे मिठागरचं. तर बघा मित्रांनो, हे बघा मिठाचे असे ढीग लावलेले असतात इथं. खूप मोठे मोठे ढीग असतात. आमचा ओम बघायला चाललाय ढीग. आणि बघा हे समोर जे दिसते तुम्हाला हे नायगाव आहे. आणि बघा ह्या साईडला वसई आहे. आणि बघा ही रेल्वे लाईन जाते इथून वसई टू पालघर, गुजरात. आणि ही जी चालली आहे ही लोकल, ही चालली आहे मुंबईला. म्हणजे वसईच्या मध्यस्थानी, म्हणजे वसई वसई या साईडला आहे आणि नायगाव या साईडला. आणि इथं मिठागर आहे, खूप मोठा आहे. चला मी तुम्हाला एक जवळून दाखवतो जाऊन. आता मिठाचे वाफे कसे बनवतात, म्हणजे बनले बनवलेले ऑलरेडी यांनी.
इथल्या लोकांनी. तर मी तुम्हाला दाखवतो, मिठाचे वाफे असतात, त्यामध्ये ते पाणी साठवतात, म्हणजे आलेल्या खाडीचं पाणी, आणि त्या पाण्याचं बाष्पीभवन होऊन त्यानंतरची जेव्हा पाणी पूर्णतः सुकून जातं त्या पाण्यामधून मीठ तयार कसं होतं बघा, मी दाखवतो तुम्हाला. हं? हे बघा, हे असं पाणी ते वाफ्यांमध्ये जमा करतात, बघू शकतात तुम्ही. हे बघा पाणी कसं त्यांनी असं जमा केलं आहे आणि ज्यावेळेस ते पाणी सुकतंय त्यावेळेस बघा, आता हा बघा हा वाफा, त्याच्यामध्ये काहीतरी ते कशाने तरी फिरवतात वाटतं ते, म्हणजे पाणी पूर्णतः सुकेपर्यंत ते असंच इथं असतं. बघा हे बघा राजने उचललंय बघा, असं मीठ तयार होतं आणि त्यानंतर मग हे मीठ त्याच्यावर प्रक्रिया होऊन आपल्याला खायला भेटतंय. आज आम्ही बघा ओमनी पण आणलंय मीठ उचलून. म्हणजे बघा किती मोठे मोठे असे वाफे, म्हणजे भरपूर असे माझ्या मते अंदाज नाही घेऊ शकत मी किती आहे.
काय पाणी नाही,
तर एवढी बघा अशी शेती असते यांची इथं. आणि बघा हे बघा समोर दिसतंय तुम्हाला ते आहे वसई, आणि मागच्या साईडला त्या साईडला आहे, ह्या साईडला नायगाव, म्हणजे हे आणि ही वसई वेस्टची जागा आहे आणि मी उभा आहे तिथं.
पाणी
तर बघा मित्रांनो कसं, म्हणजे मला वाटत होतं की मीठ आपल्याला कुठून भेटतं काय भेटतं, फक्त एवढंच माहीत होतं की समुद्राच्या पाण्यापासून मीठ तयार होतं, पण ते कसं तयार होतं ते मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी बघितलं आज आणि बघून खूपच भारी वाटलं.
सटकशील.
आता सध्या तरी ना ह्या वाफ्यांमध्ये अजून मीठ तयार झालेलं नाही ते पाहिजे तसं, कारण की आत्ता दोन दिवसात दोन तीन दिवसापासून पाऊस चालू होता ना, त्यामुळे ते काही मीठ तयार झालेलं नाही आहे. जे मीठ होतं ते पण काळ पडलेलं आहे सध्या. काय झालं रे ओमा?
चटकून नाही तू पा.
सटकशील बेटा नेमन चाल. आमचा ओम जिथं ते समुद्राचं पाणी, खाडीचं आलेलं पाणी. मित्रांनो आज आम्ही आलो तो, तुम्ही तर बघितलं मिठागर कसं आहे, तुम्हाला पण दाखवायचं होतं. म्हणजे आपल्याला ह्या गोष्टींचं हे बेसिक नॉलेज आहे, ह्या गोष्टींचं नॉलेज असावं आपल्याला. बघा कसं एकदम मोठी शेती असते या लोकांची आणि ह्या शेतीमध्ये ते मीठ तयार करतात. तो मीठ हे समुद्रकिनारी ज्या खाड्या असतात त्या खाड्यांचं पाणी जमा करून त्याच्यावर त्याचं बाष्पीभवन केलं जातं आणि त्यानंतर मग ते मीठ तयार होतं. मग त्यावर प्रक्रिया होऊन ते आपल्याला खायला भेटतं. मग टाटा नमक, बरोबर ना? तर चला मित्रांनो, आवडल्यास आमच्या ब्लॉगला लाईक करा आणि ब्लॉग असंच कंटिन्यू करत राहा. चला मग मी निघतो आता इथून.
नाही ना.
हा नाही जायचं, इथंच थांबतो काय मग मुक्कामी. चल बाबा. ए.
माझ्यासोबतच ते सकट.
त्यांना मला भेटलंय टरबूज मस्त. मी टरबूज घेतोय, पन्नास रुपयाला घेतलंय बघा हे मोठं टरबूज. घे राजे पटकन घे.
ये बाई.
अरे चांगलं आहे, चल
काय मोठं वाला?
नको बस. बघा मस्त टरबूज घेतलाय मी, आता घरी जाऊन खाऊया. आज आता ओमला मस्त डांगरची चिरी काढून देतोय. आता बघू त्याच्याकडनं निघते का म्हणून. त्याने आई निघाली आहे का, एक नंबर डांगर निघालाय बघा, लाल एकदम सुपर आहे एकदम. गरम आहे का थंड आहे? थंड आहे. मी काढलंय बघा आता डांगर कापून, मस्त एकदम लाल निघालंय. विचार आईले कोणताही शब्द इंग्लिशचा
हेल्प म्हणजे आहे लोकांना मदत करायची.
समजलं तुला? काय वाटलं आई अडाणी काय आपली
I don't know म्हणजे I don't know म्हणजे मला माहित नाही.
बाहेर.
<laughs> आई आई बोलली माहित नाही.
तेजूचा आणि आईचा उपवास आहे आज. बघू काय स्पेशल बनवलं यांनी जेवायला. काय बनवलं तेजू आज? ओ आमरस बनवला आहे तुमच्या इथे. चला मग आमरस खाऊया आज. उपवास होता म्हणून बघा आज स्पेशल बनवलं एक हा आंब्या आंब्याचा रस, खीर, पोळी, कांद्याची चटणी आणि शिरा. तर चला करतो मी जेवण. आई पण बसली, आप्पा पण बसले आता जेवायला. चला मग या जेवायला. तुमची आवडती गाडी बघा ही. आणि बघा तिला बड्डेला पण तीच गाडी घेतली एकदम जशी पाहिजे तशीच त्याला.
आशा पण पाहिजे.
बघा सेम टू सेम गाडी आहे का ते बघा. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. आजचा ब्लॉग करतो इथं जेंट, कारण की दुपारी आम्ही गेलो होतो मिठागर बघायला. ओमला आमच्या मिठागर बघायचं होतं. वसईमध्ये असलेलं एकमेव असं ठिकाण मिठागर, ते आम्ही ओमला दाखवलं. तर तुम्ही पण बघा ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय. आता ते सुकेल, मग त्यानंतर त्याचं मीठ तयार होईल. मीठ आपण खातो ना, मीठ नून नून खातो ना, नमक, हे नमक हे सगळं.